नमस्कार मित्रांनो, वीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, आचारसंहितेपूर्वी राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. तर मित्रांनो, काय निर्णय घेतलेला आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. तर पहा, केंद्राच्या यू पी एसच्या धर्तीवर महाराष्ट्रात सुधारित पेन्शन योजना लागू, कुणाला फायदा होणार? सरकारने शनिवारी युनिफाईड पेन्शन योजनाची घोषणा केली. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात देखील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत या संदर्भातील निर्णय घेण्यात आला आहे. केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. ही योजना मार्च दोन हजार चोवीसपासून अंमलात आणली जाईल. या निर्णयाचा राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील गुंतवणूकविषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारसीतले तत्त्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत नियत वयोमानानुसार निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके अनुदान इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. वरीलप्रमाणे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहे. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतनाच्या प्रणालीअंतर्गत जमा झालेले संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी व नंतर काढलेली रक्कम दहा टक्के व्याजासह भरणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांना निवृत्तीवेतन त्या प्रमाणात अनुज्ञेय ठरेल. या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही पार पाडल्यावर तसेच ही योजना शासकीय कर्मचाऱ्याव्यतिरिक्त अन्य पात्र कर्मचाऱ्यांना लागू असल्याने श राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसमेत अन्य कर्मचाऱ्यांसंदर्भाने सर्व यंत्रणा सुसज्ज झाल्यावर जे कर्मचारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधून एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी व नंतर सेवानिवृत्त झाले आहेत किंवा होणार आहेत अशा कर्मचाऱ्यांकडून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा अंतर्गत लाभ मिळवण्याबाबत आवश्यक ते विकल्प घेण्यात येईल. मात्र या कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील त्यांचे अंशदान अद्ययावत भरणा केलेले असणे आवश्यक राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारची बातमी आपण पाहिली. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.